त्यांना ते गोड लागत असेल ना.
आपण काय दुधासारखं प्यायचं एवढं? जय बाप्पा. जा बाप्पा करते ते.
असं.
हाय हॅलो नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. हा झाली पण आले. किती आलं? किती आलं वजन? उभं राहा नीट. किती वजन आलं? दाखव दाखव बेटू, किती वेट आलं तुझं? उभं राहा ना. उभं राहा. किती आलं? किती आलं? हो बेटा, आता दिव्यामध्ये तेल टाकायची गरज नाही बेबा बेबी. हा ते तसं झालं आता त्याचं. झोपल हा लवकर बहुतेक. आओ हॅपी दसरा म्हण, हॅपी दसरा कसं म्हणशील? कसं म्हणशील? हॅपी दसरा कसं म्हणशील बेटा? कसं म्हणशील? हॅपी दसरा है ना म्हणशील की नाही असं? खरं आहे. सगळ्यांना दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सगळ्यांना दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सगळ्यांना दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कसं म्हणायचं? सगळ्यांना दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हॅलो.
आला बाप्पा. जा बाप्पा कर, जा बाप्पा कर तिथे.
असंच कर, इथेच कर जय बाप्पा. इथे कर असं जय बाप्पा.
झालं का? आमचा चोर बासुंदी पितोय आता. दूध नाही भेटत आहे. बस.
त्यांना ते गोड लागत असेल ना.
आपण काय दुधासारखं प्यायचं एवढं? मी तीनच घास खाल्ले.
तो घ्या आणखी दुसरं.
पिऊ दे.
अहो, खूप गोड आहे. आई शपथ. अरे बास, अरे बास, अरे बास. कशी बासुंदी? बासुंदी कशी आहे? छान छान. कशी आहे? छान छान. त्यांना सांग कशी आहे. छान छान छान.
अरे लांबूनच सांग ना.
इथूनच सांगायचं बेटा. पप्पा तुमच्यावरच निघणार आहे गोडाच्या बाबतीत.
अरे मी इतका काही गोड नाही.
हे बघा.
पुढच्या वर्षी जास्त.
अरे बस, अरे बस, अरे बासुंदी ती. तू भजी खाल्ली, पापड खाल्ली, कुरडे खाल्ली, भात खाल्ला, किनो, अजून काय खायचंय? बस, भजी खाल्ली, सगळं खाल्लं. कशी आहे? कशी आहे बासुंदी? झाला पोट भरलं बरं का आता. चितळेची बासुंदी एक नंबर, मस्त आली. हो, बासुंदी कशी आहे? वाव, छान छान होती. आता तू झोपणार बाबा 100%. हा. याला म्हणतात गावरान पद्धतीने बासुंदी पिणे. आम्हाला चमचा नको, काय नको, संपा है ना, संपा संपा.
दूधही तसंच पितो.
नाही नाही, मेन म्हणजे त्याला आपल्याला ट्रॅव्हल वगैरे करायला काही टेन्शन नाही राहणार, कुठेही काही पण खाऊ शकेल. मेन म्हणजे आहे की नाही, त्याच्यासाठीच आपण त्याला हे केलंय, काय टेन्शन नको यायला म्हणून. जय बाप्पा, जय बाप्पा. व्हेरी गुड बेटा, good boy, good job, good job, good job. आणि मम्माचा, मम्माचा बाप्पा नाही करणार? आवू, ए आवू, अ अ अ, मम्माचा बाप्पा नाही करणार? जाऊ चला. दसऱ्याचं जेवण वगैरे सगळं झालं आणि तुम्ही म्हणाल की काय दसऱ्याचं एवढं आवडलेलं वगैरे नाही आहे, कारण मी तुम्हाला दसऱ्याच्या ब्लॉगमध्ये ना पूजेमध्ये ना कुठे अशी दिसलीच नसेल, कारण मला अडचण असल्यामुळे मला काही पूजा वगैरे काही असं करता आलं नाही आहे. पण हां, हे मात्र मला माझ्या वाटेला आज आलेलं आहे, कारण आज काकूंनी घेतली आहे झाडूवाल्या काकूंनी सुट्टी आणि स्वयंपाकवाल्या काकूंनी खरंच खूप मदत केली. त्याच्यामुळं माझं कसं होतं, जेव्हा म्हणजे ज्या आपल्या काकू वगैरे असतात स्वयंपाकाच्या, तर जेव्हा जेव्हा <clears throat> म्हणजे असं काम असतं पुरणाचं वगैरे, तर कसं असतं की अर्धं पुरणचं काम थोडंसं मी करून ठेवायचं आणि मग राहिलेलं पोळ्या वगैरे लाटणं वगैरे काकू करते आणि भजी वगैरे बसं. पण नेमकं आज असं झालं ना की मला ते पण करता आलं नाही अडचणीमुळे. त्याच्यामुळे का पोळ्या तर आम्ही बाहेरूनच आणल्या आणि बासुंदी बाहेरून आणली, कारण दरवर्षी दसऱ्याला बासुंदी असते घरामध्ये.
आणि मग त्याच्यामुळे काकूंकडनं भजी, कुरडई, त्याच्यानंतर कालच्या कडकण्या, आम्ही फुलोरा वगैरे देवीला वाहत असतो नवमीला नेहमी, आणि तोच प्रसाद म्हणून दुसऱ्या दिवशी सकाळी उपवास सोडायला, म्हणजे सॉरी दसऱ्याचा प्रसाद म्हणून तो खायचा असतो. आणि बासुंदीची गोडामध्ये बासुंदीचा नैवेद्य हा असतो. आणि त्याच्यानंतर कटाची आमटी काकूकडनं करून घेतली, भजी कुरडे आणि साध्या 3 चपात्या करून घेतले संध्याकाळसाठी नाही म्हणून. आणि इन केस आवेशने खाल्ली तर, कारण आवेशला सगळं कसं तेलकट तेलकट द्यायचं, तरी पण त्याने आज बासुंदी खाल्ली, भजी खाल्ली, एवढीशी कुरडे खाल्ली, पापड खाल्ला. ऑलमोस्ट त्याने आज सगळं खाल्लं आहे, थोडं थोडं टेस्ट केलेलं आहे कटाची आमटी सोडून, कारण ती तिखट होती. पूर्ण अशी पोळी नाही दिली त्याला अजून, पण बासुंदी त्याने मात्र <laughs> दुधासारखी पिलाय थोडी थोडी, आता माहीत नाही. तर आणि काकू नसल्यामुळे ना आता वाजलेत माझी शिवानी 12:15 आणि मला हे सगळा पसारा आवरायचा आहे. आता डिशवॉशर आहे, हे डिशवॉशर आहे ॲक्च्युली. याच्या आधी ना ह्याच्यामध्येच भांडी वगैरे घासली जायची, पण त्याचा थोडासा प्रॉब्लेम झालेला आहे, त्याच्यामुळं डिशवॉशर नाही तर मी डिशवॉशरलाच भांडी लावली असते आत्ता. पण आता त्याचा नळीचा प्रॉब्लेम झालेला आहे, म्हणजे जर मी डिशवॉशर लावलं तर खालून पाणी लीक होतं आहे आणि तो मला डबल कुटाणा झाला असता, कारण सगळं इथं किचनमध्ये पाणी सांडलं, म्हणून मी आत्ता तरी डिशवॉशरचा यूज करणार नाही आहे. तर ते लवकरच रिपेअर करून मग कधी असं काकू वगैरे सुट्टी झाली तर मग सुट्टी वगैरे असली तर मग मला त्याचा छान वापर करता येईल. चला आता थोडीशी जेवण वगैरे सगळ्यांची आवरले छान. आवळ्याचं जेवण वगैरे झालं, आमच्या सगळ्यांचे जेवण वगैरे झाले. वरूनच मग पूजा वगैरे, नैवेद्य, घट हलवलं वगैरे सगळं त्यानेच केलं, कारण मला हात वगैरे काय लावायचं नव्हतं. आमच्यामध्ये तर असं आहे अजून तरी. आणि त्याच्या माळा वगैरे सगळ्या गाडीला, दरवाजाला वगैरे सगळ्या माळा वगैरे लावल्या. दरवर्षी काय होतं, फुलं मी संध्याकाळी आणून घ्यायची आणि मी संध्याकाळी आदल्या दिवशी माळा करायची, पण आता ते पण करायचं आणि त्याच्यामुळं मग रेडीमेडच माळा आणल्या. कारण कसं होतं, घरामध्ये एकच बाई असेल ना आणि असं काही प्रॉब्लेम झाला ना तर मग सगळा प्रॉब्लेम होऊन जातो. ठीक आहे, असो. तर आता हे सगळं आवरून घेते. आता थोडीशी भजी, पापड, थोडासा भात, आमटी, असा छोट्या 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 गोष्टी राहिलेल्या आहेत, त्या सगळ्या काढून ठेवते. आणि मी I guess माझं एक पार्सल आलेलं आहे. तर माझं आत्ता एक पार्सल आलेलं आहे ॲक्च्युली. थांबा, तर माझं एक पार्सल आलेलं आहे ॲक्च्युली. बऱ्याच दिवसापासून आहे ना, हे फ्लिपकार्टचं पार्सल आहे. तर बऱ्याच दिवसापासून आहे ना मी बऱ्याच ठिकाणी ते अंडरआर्म्स जर काळे असतील तर त्याच्यासाठी ना <clears throat> ते स्प्रेचं मी ॲड बघितली होती. तिची स्प्रेची ॲड बघितली होती, मी म्हटलं चला आपण पण मागून बघूयात हे डर्माडॉकचे. तर मग मी ऑर्डर केले. तर हे ऑलरेडी पहिले एक ऑर्डर केला होता, याच्यामध्ये 5% ग्लायकोलिक ॲसिड आहे. आणि ऑनेस्ट रिव्ह्यू जर मला तुम्ही विचारला तर ऑब्व्हियसली मला याचा खरंच फरक पडलेला आहे थोडासा, कारण मी आधी पण बोलली होती, जे एकदा मी प्रोडक्ट वापरते फरक पडला तरच ते रिकमेंड करते. तर हे काय प्रमोशन व्हिडिओ नाही आहे. मी हा सेकंड टाईम ह्याच्यामुळे ऑर्डर केला की मला पहिल्यांदा फरक पडलेला आहे. तर आता प्रॉब्लेम असा होता की मला एकच मागवायचं होतं, पण एक अवेलेबलच नव्हतं ना फ्लिपकार्टवरती ना ॲमेझॉनवरती ना कुठे. म्हणून मी काय केलं, मग मला म्हणजे तसे लागणारच आहे पुढे. तर मग दोन्ही म्हणजे एक कार्ट डिलिव्हर एक तर होत नव्हतं, कार्टमध्ये घेतच नाही, डायरेक्ट दोन क्वांटिटी होत्या. पहिले तर बरोबर म्हणजे मी 3-4 महिन्यापूर्वी जे ऑर्डर केलं, 3-4 महिने आरामात जाते स्प्रे अंडरआर्मसाठी किंवा इथं जे काळा असेल तिथे. तर हा हे ना मी एका एस इन्स्टाला वगैरेच बघितलं होतं म्हणून वाचलं वगैरे सगळं. मेन म्हणजे ना याच्यामध्ये 5% आहे ना ग्लायकोलिक ॲसिड आहे, त्याच्यामुळे आणि underarm treatment all skin types, त्याच्यामुळे ना मला वरून पण बोलला की एकदा ट्राय करून बघ, ऑब्व्हियसली त्याला जास्त नॉलेज आहे. तर मला समहाऊ फरक वाटला म्हणून मी आता हे परत मागवलेलं आहे. तर तेच माझं आज पार्सल आलेलं आहे. तर आता आजपासून परत त्याचा यूज चालू होईल. चला हे पण एक शेअर करायचं होतं. त्याचा ऑनेस्ट रिव्ह्यू जर म्हटला तर मी बऱ्याच रील स्टार किंवा बऱ्याच लोकांनी त्याच्या ॲड वगैरे केलेली आहे इन्स्टाला, फेसबुकला. म्हणून म्हटलं आपण एकदा यूज करून बघूयात. म्हणून यूज केलं तर मला त्याचा फरक वाटला, म्हणून मी आता सेकंड टाईम परत मागवलं, कारण थोडंसं माझं अजून आहे अंडरआर्म्स असे थोडेसे, त्याच्यामुळे त्यासाठी मागवलेलं. चला हे सगळ्या गोष्टी आवरून घेते आणि भेटते मग तुम्हाला परत, कारण एवढं मला आवरायला अर्धा एक तास आरामात लागेल. पटपट भांडे आवरते. हॉल वगैरे सगळं मी आधीच करून घेतलं होतं झाडून वगैरे, फक्त आता किचनच राहिलेलं आहे पुसून झाडून आणि भांडे. चलो कंटिन्यू करते. ॲक्च्युली मी आवेशच्या आप्यांसाठी ना ही उडीद आणि तूर डाळ अशी भिजत घातली होती. त्या सगळे आप्पे तिने त्या सुद्धा नाश्त्याला खाल्ले आज, ते तुम्हाला सांगायचंच राहिलं. पण थोडीशी आहे ती म्हटलं वाटून ठेवते.
आता आवरून तर झाले काम तसं. आणि आवरायला म्हटलं आपलं वगैरे करते. फायनली सगळं छान सावरून झालंय किचन आणि सगळं हे भांडे आवरले, हे सगळं आवरलं आहे. किचन पण असं छान आवरून झालेलं आहे आता. आणि आवेशला पप्पा बाहेर घेऊन गेले होते, पण तो अजून झोपला नाही आहे. तर मला तर वाटतं मलाच त्याला झोपवायची वेळ येऊ शकते. चला आता जरा पाणी वगैरे पिते, कपडे चेंज करते. कुठे गेला बॉल? हा, आण काढून आण बॉल. तो माझा आहे रे.
माहिती आहे मला तुझा, म्हणून साईडला ठेवला. आजारी पडलो असतो ना.
मग अरे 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 अरे.
हा बघा आमचा आळशी प्राणी,
जा घेऊन ये बॉल, मम्मा इथून टाकते. जा बेटा, जा बॉल घेऊन ये, बॉल घेऊन ये.
जागेवरून हालत पण नाही
असा असं टाकते.
आणि हा त्रासाळून गेलेला आहे ह्याच्या हिच्या आळशीपणाला.
आवेश जा बॉल आण.
हां,
गेला ना तो. कशी मारायची बॅट? बॅट कशी मारायची?
हा अगदी कंटाळून गेला की ही काय नुसती जागेवर बसते.
बॅट कशी मारायची? अरे बापरे, ते बघ, ते बघ कसं मारतोय. व्हेरी गुड. दे मामा फेकते. अरे बापरे, पळ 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 पळ.
आणि आता उठणार पण नाही. हा बिचारा असाच राहील तरी हे म्हणेल.
दे खेळा. ओ आणि बॅट बॅट मग घे ना बॅट. काल निवांनी ना ते नाही का ते फिशवाला खेळायचं, खाली बसून बसतं त्याच्यावर असं असं चालतो. तर याला बसवलं तर हा याचं म्हणणं की मला ते लोटू दे, मला ते बसायचं नाही त्याच्यावरती. त्याच्याकडे खूप फॅन्सी फॅन्सी खेळणी आहेत ना. तो इतका जोरात ते जमिनीला टेकलेलं असतं ना बऱ्याच वेळ, म्हणजे पाय असे असे बऱ्यापैकी टेकलेले असतात. त्याचं म्हणणं आहे मला ते बसायचं नाही त्याच्यावर, मला ते असं लोटू दे. तर दाखते तू वॉकला गेला होता ना,
त्या खाली निवानला बघितलं होतं.
त्याचे पप्पा त्याला घेऊन आले होते. म्हटलं काही दिवसांनी आपल्यालाही असे खेळणी घ्यायला लागतील हळूहळू.
ह्याला काय आवडतं त्याच्यावर आहे?
हा, त्याला कार्स जास्त आवडतात.
अरे तसं नाही ग, खेळायला काय आवडतं?
मग
आता काही मुलांना कशी ती सायकल, ही अशी सायकल ट्रायसिकल आवडते, त्याच्यावर जास्त खेळतात.
हा,
काही मुलांना ते असं जसं ते पायाने ढकलायचं स्कूटर सारखं.
पण सगळ्या सवय पाहिजे ना.
तसं नाही ग, सवयीची गोष्ट नाहीये.
आओ मम्मा कॅच दे जा.